तर हे असं घाण कृत्य अजिबात कोणाला करू नका. हिथं थुकल्यात बरं, हिथं बघा झाड आहे तिथं, ह्या झाडावर पण थुकले ती अशी. चांगलं स्वच्छ ठिकाण आहे, तर स्वच्छ ठिकाण चांगलं तुम्ही स्वच्छ ठिकाण ठेवा. आपलं आपण म्हणतो ना शहरातल्या पूर्वी लय अशा फ्रेश राहते, तर लय फ्रेश राहते. तर तुम्हाला मी एक आता डायरेक्ट दाखवतो तुम्हाला. ही बघा बघा, मी आता आलोय, मी टफी उरकून पूर्ण आलोय. हिथं मी आलतो तेव्हा ही हातरुणात झोपलेली, हे आता तोंड धुवून आली या, आता उठली आणि
हा बघा दादा, मी आज हेल्मेट घातलंय
तू माझ्यावरती ब्लॉगिंग करू लागली करायला.
आणि आज खूप मस्त वाटतंय. तो घरी आला म्हणून खूप खुश आहे मी. आणि नाही का त्याचं तुम्हाला हेल्मेट घातलंय, खूपच छान वाटते मी. आणि आता तो चाललाय शनिवारवाड्याला पब्लिक लोकांना भेटायला. तर दादांना कोणाला भेटायचं असेल तर तुम्ही नक्की शनिवारवाड्यापाशी या आणि दादाला खूप सारं सपोर्ट करा, आपल्या लाडक्या दादाला. आणि मी त्याची लाडकी बहीण.
Guys guys guys, मेरे चैनल को लाइक करना गाइस, गाइस फॉलो कर देना गाइस, फॉलो कर देना.
<laughs> लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, कमेंट करा, व्हिडिओ व्हायरल करा आणि माझ्या भावाला खूप सारं खूप सारं सपोर्ट करा guys.
लड़की की बात मान लेना भाई.
Thank you so much. Bye bye.
Okay, आणि हा पुण्यातला आपला दुसरा दिवस आजचा. आणि आता सध्या आपण चाललेलो आहे सूरज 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 गुलीगत त्याच्या घरी, घरी म्हणण्यापेक्षा त्याच्या स्टोअरवर निघालोय आपण, कापड दुकानावरती. आणि तिथनं जाऊन मग त्याला पिकअप करायचं आणि तिथनं आपल्याला शनिवार वाड्याकडे निघायचं आहे. तर हरमध्ये मित्रांनो, मी गणेश भानुसे. आता सध्याला मी पुण्यामध्ये, मी एक प्रोफेशनल सायकल रायडर आणि प्रोफेशनल बाईक रायडर आणि प्रोफेशनल स्टंट रायडर आहे. चला सध्याला आता सूरज भाऊ कशी आलोया. मगाशी बरं झालं मला येऊन. सध्याला ऊन खूप जास्त आहे आणि गरमी लई जास्त होते. आणि मेन गोष्ट काय झालं ना, मगाशी ट्रॅफिकमध्ये लई जास्त ताप झाला, मी पूर्णपणे घामाने झालो. आणि आता सध्याला हे बघा असं लोकेशन आहे काहीतरी. आणि सध्याला आता आम्ही दोघं निघालूया शनिवार वाड्यापाशी. बर, तर आता सध्याला का आपण शनिवार वाड्याकडे चाललोय. मस्त मध्ये एकदम भारी असं वाटतंय. भावांनो, आता त्या शनिवार वाड्यापाशी आलोय मी आणि आपला समोर दिसतो इंडियन फ्लॅग. हा बघा मस्त असा व्ह्यू आहे इथं, हे बघू शकता. आणि विषय काय ना, इज्जतीचा फालोदा कर नका कुणी ना कुणीतरी या, नाहीतर माणसं म्हणतील बा ह्याची 1,31,000 फोन फॉलोइंग गेला, एक भेटा एक पण आला नाही, दोघं तिघं जण तरी या. बघू कोण येतं ते. आता इतके येऊन पोचले. 12:30 वाजे का?
हां.
12:30 वाजले आम्ही येऊन थांबलो. तर लगभग 12:30 वाजून गेले आहेत आणि हे भाऊ भेटायला आले. भाऊ केव्हापासून व्हिडिओ बघताय?
तुम्ही यात्रा सुरू केल्यापासून आम्ही तुम्हाला फॉलो करतोय.
आणि भाऊ खास भेटण्यासाठी आलेत. तुम्हाला कसं काय कळलं माहिती आहे? त्या स्टोरी येऊन बघितलं ना तुम्ही?
तुमची स्टोरी आणि तुम्ही रील्स टाकला होता काल, तुम्ही इथं येणार आहे त्याच्यावरून.
हां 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 बरोबर आहे. तर आता दमादमाने भेटायला लागलेत. अजून मगाशी एकदम तुम्हाला फोन आला होता, मी यायला लागलो दादा म्हणून. बघू आता जेवढे जेवढे भेटायचे 2 वाजेपर्यंत तेवढे सगळ्यांना भेटू, नंतर ना आपण निघूया. भाऊ भारी वाटलं खेळ बरं का.
सायकलिंग करताय?
नाही नाही, मी सायकलिंग नाही करत. मी तुमचे व्हिडिओ बघून जरा थोडंसं आता चाललंय माझं.
होय का?
आता इन्स्पायर झालं ते की आता करतील,
करा. नाही, चालवली पाहिजे तुम्ही.
महाराष्ट्रामध्ये माझं बघून सध्याला बरेच माणसं मोटिवेशन व्हायला लागले, बाबा हे जाऊन एवढी मोठी जर्नी केली, आपण पण जरा थोडंफार निघलं पाहिजे.
बरेच जण करतील माहितीये का बघून. आणि तू ते अहिल्यानगरच्या अलीकडे होतास, तू ते दोन व्हिडिओ करायला लागले, एक अहमदनगर म्हणलेला, नंतर अहिल्यानगर म्हणलेला, ते व्हिडिओ वगैरे करायला लागले ना, त्यावेळेस मला काय वाटलं की तू पुण्याला येशील म्हणून तुला मी पर्सनलला मेसेज पण टाकला होता की भावा तू पुण्याला कधी येशील, म्हणजे आपण पाहुणचार वगैरे करू.
हां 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 हां, मला माहिती नव्हतं ते. हां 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 हां,
आणि नंतर मी हे करत होतो, पण मला हे नव्हतं माहिती की तू नगरवरून तसंच त्या रोडने तिकडे जाशील म्हणून.
मला नगर
हा, तुम्ही बोला.
हरहरमध्ये भावांनो बहिणींनो, आतला मी पुण्यामध्ये शनिवारवाड्यामध्ये. तर बघू शकता एवढी सगळी मंडळी आपल्या भेटायला आली या. बाबा नाव सांग मला, तुझं काय नाव आहे? स्वरूप. तर आपल्या भेटण्यासाठी आले हे बाबाला भेटायला हे, आणि हे आपले शेजारी.
मी सिद्धार्थ.
नाव सांगा सगळे, नाव सांगा,
विकास मोरे. विकास मोरे.
माझं नाव अमोल आहे.
कुठलं कुठलं सांग. हां,
माझं नाव अमोल आहे.
विकास मोरे.
सिद्धार्थ भालेराव.
अजय धुमाळ फ्रॉम पुणे.
स्वरूप नाव सांग.
अजित देशमुख.
रोहित गायकवाड, पुणे.
केव्हापासून व्हिडिओ बघताय आपलं?
चालू केल्यापासून.
मला वाटतं मी तुम्हाला 4-5 महिन्यापासून तुम्हाला मी फॉलो करतोय आणि खूप छान अनुभव, म्हणजे आम्हाला वाटलं आम्ही स्वतःच त्या ट्रिपमध्ये का काय,
तुम्हाला पण काय असा म्हणजे अनुभव आला का? काय शिकाय मिळेल तुम्हाला व्हिडिओमधून?
कारण की
इतकी जास्त कनेक्ट झाला मला.
सायकलिंग चालू केली आता भाऊ.
सायकल चालू केली पाहिजे आणि स्ट्रगल तुमचा पाहिलाय आम्ही की माणूस 200-200 किलोमीटर होती काहीच नाही, म्हणजे माणसाने कशी भूक मारली असेल आणि कशी ट्रिप पूर्ण केली असेल. आणि तुमची जी लाईफ आहे आम्ही स्वतः अनुभवत होतो, फक्त एवढंच की आम्ही घरात होतो आणि तुम्ही युद्धावरतीच होते असं मला तरी वाटतंय.
आम्हाला असं वाटतंय की सगळं करू शकतो,
हे बरोबर आहे.
हा,
घरात बसून सोपं आहे, पण बाहेर
हा
बोलणं सोपं आहे पण करणं अवघड आहे.
पडल्यानंतर कळल
बरोबर आहे,
आणि करू.
गोष्ट ठरवून केली ती होत नाही.
बरोबर आहे.
आम्ही न ठरवता निघालो घरात नाही, यांना फक्त कमेंट केली, 5 तासापूर्वी कमेंट केलेली कमी येतो घरात म्हणून.
हा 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 हा.
MH45 rider, 45 rider.
MH 45 rider.
हां, यूट्यूबला पण इंस्टाग्रामला पण.
15,000 किलोमीटर राईड केलेली त्यांनी.
हॅलो, ते ओळखत नसतील.
इंस्टाग्रामला चेक कर ना एकदा, टाक ना लगेच MH 45 rider टाक लगेच आता, लगेच टाक, खरंच टाक, सगळ्यांना सांग तुझ्या मित्रांना.
हा
Like, follow and share.
हे तर बघा, इथं अशी माणसं थुकतात ना, तर हे असं घाण कृत्य अजिबात कोणाला करू नका. हे थुकल्यात तर असं घाण नाही केले पाहिजे. बरं, हे तर बघा, झाड आहे तिथं, ह्या झाडावर पण थुकले ती अशी. ज्यांना ज्यांना यायचं ना तर ते हे विमल गुटखा मावा जे आहे ना, हे बाहेर तुम्ही काढून या आणि कचरा करू नका. चांगलं स्वच्छ ठिकाण आहे, तर स्वच्छ ठिकाणाला चांगलं तुम्ही स्वच्छ ठिकाण ठेवा. आपला महाराष्ट्र फुटण्याचा प्रयत्न करा सगळेजण मिळून. तर लगे एवढी सगळी मंडळी आपली भेटायला आली. आपला शेजारी मोरे, नावच माहित नाही मला, विकास मोरे, सागर मोरे, ह्याचा भाव आहे.
विकास विकास.
रोज गाठ पडते ह्याच्या, मला घरात समोरून जायला लागतं ना, त्यामुळे रोज. आणि ह्या पुण्याला आलाय म्हणजे कधी जावा, मी लय लहान होतो आला हे.
हा हा, त्याच्यानंतर आता भेट झाली.
आणि बाकीचे सगळी मंडळी आहे अजून पाठीमागं. चला आता काहीतरी जरा मस्त थंडगार घेऊया. मस्त मध्ये आला आता दादा ज्यूस पितोय, ज्यूस पिऊन घराकडे निघणार आहे.
तुम्हाला मीठ पाहिजे का?
तर सध्याला आता टेंभुर्णीमधले आपले मंडळी भेटले, हे बघू शकता.
आता त्यांना कळाला का आपला फोटो? होय सर.
नाळे वस्ती टेंभुर्णीमधले, म्हणजे पाहुणच आहेत. हे बघून घ्या इकडे. ए, नाव सांगा गेला का तुमचं?
ऋत्विक नाळे.
सुयोग नाळे.
केव्हापासून इकडे आहे?
आणि 2 वर्ष झाले.
इकडे शिक्षण करताय?
हो, शिक्षण मॉडर्न कॉलेज.
हां बघा. तर सध्याला का आता मस्त मध्ये छोटासा मीटअप आपला झालेला आहे आणि आपण आता निघालेलो आहे घरी. आता सध्याला का आपण सूरजच्या स्टोरीत जाणार, खूप जास्त प्लॅन नाही, तिच्या घरी जाणार नाही, असा काय प्लॅन आहे आता. हररमध्ये भावांनो सध्याला एक खूप जास्त वाईट गोष्ट घडली या, सगळ्यात मोठी वाईट. माझा आवडता आणि तुमचा आवडता गॉगल हा तुटला आहे बघा. हे माझ्या चालली या. अरे वाईट वाटतंय खूप जास्त. पूर्ण राईडला हा संघर्ष दिला होता,
नाही, पण ह्या दादानी नवीन दिला म्हणून तो तुटलाय. हा नवीन दिसणार आहे आता.
माझा आवडता होता आणि ह्यानं फोटो लय भारी रे. आता वाईट झालं, बघू चिटकावून चालला चालला. तर आता सूरजला मी सोडलेला आहे या दुकानावरती आणि आता मी ताईच्या घरी निघालोय. तिथं जाणार, मला खूप जास्त कंटाळा आला आहे आणि मी झोपणार असा माझा प्लॅन आहे. बघू आता काय होतं ते, तर गेल्याशिवाय काही कळणार नाही. चला आपण म्हणतो ना शहरातल्या पूर्वी लय अशा फ्रेश राहते, तर लय फ्रेश राहते. तर तुम्हाला मी एक आता डायरेक्ट दाखवतो तुम्हाला. ही बघा, बघा मी आता आलोय, मी टफी उरकून पूर्ण आलोय. इथं मी आलतो तेव्हा हातरुणात झोपलेली, हे आता तोंड धुवून आली या, आता उठली या आणि हातपाय हे पुसलं नाही बघा, पूर्ण ओलं आहे बघा. इतके घाण म्हणले ना काय खरं आहे. इकडे बघा भाई, एकदम फ्रेश आहे का नाही बघा, कसं मस्त मध्ये.
मी म्हणते टावेल टाक.
हां नाश्ता करतोय थोडा.